विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी भाजपचे विधान परिषदेचे आमदार व माजी मंत्री Ram Shinde यांनी विधान परिषदेच्या सभापती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हा अर्ज दाखल करताना त्यांच्या समवेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar यासोबतच महायुतीचे इतर नेते होते. पण उपमुख्यमंत्री Eknath Shinde व शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची मात्र यावेळी अनुपस्थिती दिसली. त्यामुळे शिवसेना शिंदे गट नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. म्हणूनच सभापती पदामागचं नेमकं राजकारण काय आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. मागील महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर सभापती असताना नीलम गोऱ्हे विधान परिषदेच्या उपसभापती होत्या. तर तत्कालीन सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यावर विधान परिषदेमध्ये सभापती नसल्याने नीलम गोऱ्हे सभापती पदाचा अतिरिक्त भार देखील सांभाळत होत्या. शिवसेना फुटीनंतर सुरुवातीला नीलम गोऱ्हे उद्धव ठाकरेंसोबत होत्या, तर फक्त सभापती पदासाठी नीलम गोऱ्हे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष सोडून शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे अशा चर्चा देखील त्यावेळी होत्या. त्यामुळे Eknath Shinde यांच्या शिवसेनेसोबतच नीलम गोऱ्हे देखील आता पुढे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधानसभेचे अध्यक्षपद भाजपला मिळाल्यानंतर विधान परिषदेचे सभापतीपद शिवसेनेला मिळावे अशी Eknath Shinde यांची इच्छा होती. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभापती पद द्यावे अशी मागणी सुद्धा शिवसेनेकडून केली जात होती. मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मागणीकडे कानाडोळा करत भाजपने विधान परिषदेचे सभापती पद सुद्धा आपल्याकडेच ठेवले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदानंतर आता सभापती पदासाठी Eknath Shinde व भाजपामध्ये पुन्हा एकदा संघर्ष पाहायला मिळणार आहे आणि या संघर्षात पुन्हा एकदा भाजपने स्वतःच खरं केलंय. आज विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपचे विधान परिषदेचे आमदार Ram Shinde यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर महाविकास आघाडीकडून अद्याप सभापती पदासाठी कोणीही अर्ज दाखल केला नाहीये. यासोबतच महायुतीकडे बहुमत आहे. त्यामुळे आता जवळपास भाजपच्या Ram Shinde यांची निवड झाल्याचं निश्चित असून यासंबंधीची अधिकृत घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे. पण Eknath Shinde यांच्या मागणीकडे कानाडोळा करत भाजपने Ram Shinde यांनाच सभापती म्हणून का निवडले ते पाहूयात. Ram Shinde यांना सभापती करण्यामागचं सर्वात मुख्य कारण म्हणजे ते Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. दुसरं कारण म्हणजे Ram Shinde यांचं राजकीय पुनर्वसन. Ram Shinde हे 2014 मध्ये कर्जत जामखेड विधानसभेचे आमदार होते. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या रोहित पवारांनी त्यांचा पराभव केला होता. 2019च्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर 8 जुलै 2022 ला Ram Shinde यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून नेमणूक करण्यात आली आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं.
त्यानंतर आता यंदाच्या 2024 विधानसभा निवडणुकीत देखील Ram Shinde यांचा पराभव झाला. म्हणून पुन्हा एकदा Ram Shinde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या हेतूने त्यांना सभापतीपद देण्यात आलंय. यासोबतच Ram Shinde यांना सभापतीपद देण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे धनगर समाजाचा पाठिंबा मिळवणे. Ram Shinde हे धनगर समाजातून येत असून नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मराठा, ओबीसी, बंजारा, मुस्लिम सारख्या समाजांचे नेते आहेत. त्यामुळे धनगर समाज नाराज होऊ नये यासाठी सोशल इंजिनिअरिंग मध्ये एक्सपर्ट असणाऱ्या Devendra Fadnavis आंनी त्यांचे निकटवर्तीय Ram Shinde यांची सभापतीपदी वर्णी लावली आहे आणि यामधून Devendra Fadnavis आंनी एकाच निशाण्यात दोन लक्ष साधल्याचं बोललं जातंय. थोडक्यात वाचलास मी सभा घेतली असती तर, असं म्हणत अजित पवारांनी रोहित पवारांचं अनोख्या पद्धतीने निवडणूक जिंकल्यानंतर अभिनंदन केलं होतं. तर यावरून Ram Shinde यांनी अजित पवारांनी महायुती धर्म पाळला नाही अशी टीका देखील केली होती. त्यामुळे अजित पवारांवर भाजपचे काही समर्थक नाराज होते. पण आता Ram Shinde यांच्या सभापती पदासाठी अजित पवारांनी त्यांना पाठिंबा दिलाय. शिवाय ते Ram Shinde यांचा अर्ज दाखल करताना स्वतः उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यावर असलेली भाजपच्या काही समर्थकांची नाराजी कमी होण्यास मदत होणार आहे. Ram Shinde यांची सभापतीपदी निवड झाल्याने धनगर समाज, स्वतः Ram Shinde, भाजपा कार्यकर्ते व Devendra Fadnavis देखील खुश असतील. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची यावर कोणतीही हरकत नसल्याने त्यांना देखील Ram Shinde यांच्या सभापती पदासाठी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे या निर्णयामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजपा हे पक्ष तर खुश आहेत, पण Eknath Shinde यांची शिवसेना नाराज झाल्याचं दिसून येतंय. तर सततच्या मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीमुळे Eknath Shinde व त्यांचा पक्ष पुढे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असून यावर तुमचे मत काय? Ram Shinde यांची सभापती पदी केलेली ही नेमणूक योग्य आहे का? पुन्हा एकदा शिंदेंना डावलून भाजपा चूक करतीये का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.